शांत बसा.
या नखपॉलिशचा वास एवढा घाण येतो ना, इतका घाण, शी. आणि वहिनी कधीची नखपॉलिश लावते?
आता लावते.
नाही, कधीचे ते एवढे मोठे मोठे नख वाढून ठेवले. नख दाखवा वहिनी तुमचे.
मोठे नाही, छोटे.
नख दाखवा, नख दाखवा.
थांबा, बिझी.
अहो, लय घाण वास होतो त्या नख पॉलिशचा, माहितीये का?
तुम्हाला काय आवडतं? सगळंच घाण वाटतं.
अहो नाही, खरंच.
मेहंदी घाण वाटते, नेलपेंट घाण वाटतं, सगळं घाण
मेहंदी पण नाही आवडत. जाऊ, त्याचा वास मला पहिल्यापासूनच नाही आवडत ना, मग मी कसं काय हे करणार? आता हे नख पॉलिशचा वास एकदम केमिकल वन येतोय. लय बेकार.
बायकोला म्हणता का तुम्ही लावत जाऊ नको करून?
आता बघा, मी म्हणलो का लावत नका जाऊ? लावत जा तुम्ही. पण वास वास किती घाण येऊ राहिलाय.
मग घाण कशाला म्हणता? म्हणजे वासाची गोष्ट आहे का वास
भूमे, तू सांग बरं, मला आवडतं का नख पॉलिशचं काय?
यांना काहीच नाही आवडत, बायकोच कशाला गेली काय माहिती.
बघा, आली एक बायकोपर्यंत. आता बघा, भूमे, सांग ना, मला आवडती का नख पॉलिश?
काहीच नाही आवडत, नेल पेंट नाही, मेहंदी नाही, कसलेच यांना वास, यांच्या नाकालाच फॉल्ट आहे.
हा बघा, आली नाकाव माझ्या. अगं भूमे, नख पॉलिशचा वास चांगला नव.
नव.
हा.
मला द्या ना, मला लावायची.
हा, तुमच्यामुळे पुसली माझी नेलपेंट.
हा बघा, आता बघितलं ना, मी यांच्या हात जोडून बसलो होतो का?
मग बडबड करता ना तुम्ही.
हा, मी बडबड करतो आहे ना. हा, लाव ग इथं थोडीशी लाव. काय ते नख पॉलिशचं काम लय अवघड असतं मित्रांनो. हा,
थोडीशी. बघ.
कुठं बाहेर जायचं असलं का तेव्हाच नख पॉलिश लावते. आणि आज घरात काय, घरात असल्यानंतर त्याला नख पॉलिश नाही सुचत.
मग घरात काय करायचं लावून?
कुठं बाहेर जायचं असलं का तेव्हा सुचतं.
बाहेर व्हिडिओ काढायचा ये हे हे.
हा, हे बघा, हे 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 हे. ही ऋतुवाहिनी, ऋतुवाहिनी लय अवघड आहे आणि ती भूमी तर तिच्यापेक्षा अवघड आहे.
गप्प बसता का?
ऋतुवाहिनीपेक्षा.
तोंडावर लावेल ना पॉलिश.
नख पॉलिश तोंडावर लावून ना.
सेपली.
सेपली.
हा, आज शेपली.
सेल्फीनी व्हिडिओ काढतोय.
शिल्पीने व्हिडिओ काढतोय मी आज. आता बोलता बोलता हा धरला आहे नख पॉलिश मुळे. नख पॉलिश व्यवस्थित लावती नाही आहे ऋतुवाहिनी, तर अजिबात व्यवस्थित नख पॉलिश लावत नाही.
द्या इकडे, तुम्हाला लावून दाखवते.
कोणला? नको बाबा, माझे सुंदर असे बोट आहे.
भाऊजाईनं लग्नामध्ये त्यांच्या नेलपेंट लावत नव्हते, जबरदस्ती.
मेहंदी.
मेहंदी पण काढत नव्हतो मी लग्नामध्ये माझ्या.
पण म्हणले, लग्नात मेहंदी नको काढू, तुम्हाला वास नाही आवडत म्हणे, मेहंदी नको काढू.
हा ना, मेहंदी.
नवरीने पण मेहंदी नाही काढायची का?
आज मलाच काढायची नव्हती. मला मला मेहंदी कोणी काढली होती माहितीये का?
कोणी?
कोमलने काढली होती, कोमलने.
हा, कोमलने काढली होती.
मला ते आठवलं.
मी मेहंदी आर्टिस्ट कडे गेले होते मेहंदी काढायला आणि ह्यांना त्या कोमलताईंनी घरी येऊन काढली होती मेहंदी.
असं मस्त. मला तरी एवढं तिला म्हणलं, अगं दोन तीन टिपके लाव, जास्त नको लाव. आणि तिने हे बोट जे भरवले ते असे गोल बोट, हे बोट निघता निघता पार मलाच काटाळा आला होता. मी घासून घासून काढली ती मेहंदी.
लग्न कशाला करायचं?
असतं मेहंदी.
नवरदेव शोभला पाहिजे, नवरदेव वाटला
हा.
नवरदेव काय हो बघा, नवरदेव शोभला असता कसा, फेटा बिटा घालून कुर्ता बिडता घालून नवरदेव शोभलाच असताना.
पाहिजे लग्न झालं, लग्न आहे तो फेटा काढल्याच्या नंतर मग काय नाही वाटत नवरा.
नाही,
मेहंदी हातावर असल्यावर नवरा वाटतो.
अजून नेल पेंट लावायची होती शेवटपर्यंत, त्यांनी नेल पेंट नव्हती लावली.
नाही लावली का?
मी नेलपेंट बिलपेंट आपल्याला आवडतच नाही.
किती मागे लागलो, त्यांनी नेलपेंट लावलीच नाही. मी ते लावली होती, त्यांनी पुसून टाकली.
दिसतच नाही व्हिडिओ.
असं किती घाण वास होतो माहितीये का ते नेलपेंट.
हो का माझे का?
हा बघा बघा, वहिनीला घाण वास होतोय.
अरे वा वा वा, खूप सुंदर.
हे बघा माझे.
एकच नेलपेंट लावतो. हे बघ माझी, हे बघ माझी, हे बघ माझी, एवढंच.
आम्ही सेमच कलर वापरतो, एक तर एकच संपवून टाकतो.
तेच ना. नाही, पायाला आहे माझ्या वेगळी.
नको पाहायला नको दाखवायला.
ऑइल पेंट लावले पायाला.
काय अहो जी पेटन ती आता मध्ये मध्ये ना, आता मागच्या वेळेस आम्ही गेलो होतो ना तेव्हा पण ती नेलपेंट घेऊन आली भूमी. जेव्हा पाहिजे तेव्हा नुसतं नेलपेंट आणि हेच आणि तेच.
आम्ही ना एकदा काय एक किस्सा सांगतो आम्ही तुम्हाला.
मग काय लावायचं यांना, काय प्रॉब्लेम आहे मला तेच कळत नाही.
सांगा.
आम्ही संगमनेरच्या स्मार्ट बाजार मध्ये गेलो होतो आणि तिथं आहे ना buy one get one offer होती.
हा, अरे बाप रे बाप,
99 रुपयाला 2 नेल पेंट.
आज काय बोलत्या?
हा, मग ऐका तरी आम्ही.
हा बोला ना.
मग आम्ही घेतली बर का
काय?
पण आम्ही किती घेतल्या माहितीये का?
नेल पेंट. मग 2 घेतल्या, एक गुलाबी कलरची आणि एक लाल कलरची घेतली.
हा, पण आम्हाला असं वाटलं त्या
हा,
आणि काय झालं मग?
दोघांवर आणखीन दोन भेटेल, पण तसं नाही झालं, ती एकावर एकच.
नाही, हे लय खोटं बोलली बर का,
अगं बाय वन गेट
नाही, मला
ही लय खोटं बोलली,
वन कळतं का?
असं वाटलं होतं, मला वाटलं होतं, मला वाटलं ते सांगितलं मी.
ही लय खोटं बोलली, ही लय खोटं बोलली. मी सांगते ना तुम्हाला, मी सांगते. मग मम्मी म्हंटल्या इथून पुढे जर नेलपेंट करत आणून ठेवल्या ना, नेलपेंट सकट तुम्हाला फेकणार आम्ही.
कारण ती नेलपेंट कितीची होती माहितीये का?
मोकार नेलपेंट आणून ठेवत्या.
लय आम्ही वापरत नाही पण लय पडेल.
200 रुपयाची नेलपेंट होती. हे आम्हाला नंतर बिलिंग करायला गेल्यावर कळालं, म्हणून मम्मी तसं बोलते.
100ला 2 काय खाऊया काय?
भेटल्यावर का 100ला 2च होत्या घुमे.
हा नाही, buy one get one, buy one get one free म्हणलं तर एकच येणार ना.
Buy one get one. हा, 99 रुपयाला 2,
नाही, दोन येणार. हा
अगं पण फ्री एकच येणार ना.
हा, फ्री एकच भेटली ना.
99 रुपयाला.
मग ही कस काय 4 म्हणायला लागली भूमी?
ती भूमी आहे.
<laughs> ती भूमी ती काय पण बोल ना.
यार, असं कसं करताय? इज्जत घालवता ना तुम्ही माझी.
तर मित्रांनो आज आम्ही चाललो आहे साईडवरती, आणि साईडवरती नंतर आमच्या शेजारी समीर माहिती आहे का तुम्हाला, त्या समीर भाऊची हळद आहे, तर आम्ही तिकडे चाललोय. मी आज खूप लवकर आणि खूप उशिरा उठलेलो आहे. तर तुम्हाला काय सांगायचं, मी आमच्या घरात रात्रीभर लाईट नव्हती.
ह्यांचा आत्ता आज यांनी रेकॉर्ड ब्रेक करून टाकलेला आहे. यांचा नाश्ता होतोय बरं का. आत्ता किती वाजले ताई?
4 वाजून 35 मिनिटं झालेले आहेत.
दुपारचे 4 वाजून 35 मिनिटांनी ह्यांचा नाश्ता होतोय.
हा,
बस एवढंच सांगायचंय मला. बस इथून पुढे काय.
आणि मित्रांनो मी खातोय मस्तपैकी दूध चपाती, कारण की मला टमाटे चटणी नाही आवडत. टमाटे चटणी नाही, टमाटे चटणी मला कधी आवडते माहिती आहे का? जेव्हा मी डाळ भात घेतला ना तेव्हा मी टमाटे चटणी खातो. अजून टिक्का पण लावायचं राहिला. आंघोळ करून डायरेक्ट खाली आलो. हे माझ्या अगोदरच आवरून बसले यार.
आम्ही पण रात्रभर झोपलेलो नाही बर का.
आम्ही सकाळीच आवरून बसलो, यांच्यासारखेच आम्ही पण नव्हतो.
आम्हाला पण
हो, एक मिनिट, तुम्हाला कोण बोललं का हे झोपले नव्हते?
खूप मच्छर चावत होते.
हे मस्त आपण जागे होतो, हे मस्त एकदम झोपले होते.
करून.
हा ना, माहिती होत.
असं नाही गोरत भूमी, मी असं मी गोरत नाही, अजिबात गोरत नाही.
गोरता तुम्ही, तुम्हाला काय माहिती झोपल्यावर गोरता की नाही.
हा चला मित्रांनो, बघत राहा तुम्ही असाच व्हिडिओ. आ तर फायनली आवरले आता. मी नाश्ता बिष्टा केलाय मस्त.
मम्मीला
4:30-5 वाजता कोण नाश्ता करतो भूमी, सांग बरं?
तुम्ही
मी करतो की नाही? अ ऋतुवाहिनी चला ना. ऋतुवाहिनी लय उशीर लावते माहिती आहे का? कुठं पण जायचं असेल ना, ऋतुवाहिनी इतका उशीर करते ना, काय सांगायचं तुम्हाला.
त्या सगळं बंद करून राहिल्या.
त्या बंद करू राहिले, मग तो काय करत होती?
मी आले, मी आले गाडीवर
आज आमच्याकडे व्यासपा आहे आणि विनायक भाऊ प्लॅटिना घेऊन जाईल म्हणून आमच्याकडे आज व्यासपा दिलेली आहे.
आणि आता मी वेस्पा चालवणार आहे.
मी तिला मगाशीच म्हणलं तू ही गाडी घेऊन जाय.
मला नाही यायचं, मी जाऊ घरात.
चला पटकन. तीन तीन जण या गाडीवर बसणं अजिबात शक्य नाही मित्रांनो. मला एवढी एवढीशी जागा भेटते ना,
मला तर एवढीशी जागा भेटली ना मी
पण मधला माणूस सेफ राहतो, मधला माणूस.
एक मिनिट, आता यांना वाटतं पण माझी किती वेळी वाकडी होऊन चेपली हे यांना कळत नाही.
मला वाम आली अक्षरशः एका साईडकडून.
माझं पण कंबरड आहे की नाही काही दुखू राहिली किती कंबर दणदण दणदण आलो.
आणि हे भाऊजी ओरडलं तरी किती जोरात ओरडतात ताई.
माझं
हा ना, यांनी काही शिकवावं पण नाही आणि यांच्या मागं बसावं पण नाही.
मग बरोबर आहे ना.
हा,
कधी कधी मलाच विचार पडतो ही बायको माझीच आहे का. चला,
अहो मग किती ओरडतात हे नुसते.
असा मोकळा असा रोड, सुसान असा रोड.
पळत येऊ का?
गाड्या येतात.
मी पळत येऊ काय?
या आता पळत यायचं राहिले मग काय. तर मित्रांनो आता मगाशी आम्ही आलो साईडला. साईडला येऊन आम्हाला भरपूर दिवस झाले. ते बघा इथं भूमी.
भरपूर नाही झाली आम्हाला, परवा झाले.
भरपूर दिवस नाही, भरपूर वेळ झाला, सॉरी. हा हा
भरपूर वेळ झाला. आता भरपूर वेळ झाला.
ए, पडशील.
हे विटा आहेत ना माग.
इकडे रे, इकडे ए, इकडे
हा बघा मग,
हे नुसते फिरायला आले,
इकडे.
बघा बघ ही ही बघा मी हिला मारिला.
राहिले.
अरे हळूहळू बोले, हळू.
हा गोल्या, ए गोल्या, हळूहळू.
हा हा गोल आहे आपला.
हा गोल्या,
याच्या पप्पाचं नाव पण संदीप आहे आणि हा सोराचा मित्र आहे, आहे की नाही सोरा?
हा स्वराचा मित्र आहे हा गोल्या.
हा, सोराचा मित्र आहे. आणि
गोल्या जेवला तू? हा नाही?
आता संध्याकाळचा जेवणार आहे तो.
हा गोल्या, दुपारी काय खाल्लं तू?
हा,
काय खाल्लं सांग ना,
सांग ना पटापटा, इथं सांग ना, तुला दिसन ना तो व्हिडिओ मध्ये.
सांग लवकर गोल्या.
सांग काय काय खाल्ला.
हा मम्मी, हा कोण, हा काय आहे?
हा.
काय हा बेडरूम आहे.
तर मित्रांनो मागाशी मागच्या वेळेस आहे ना, शांत बस रे तुम्ही, ऑर्डर ते राव. हा ना, शांत बस रे गोल्या. ए सर शांत बस.
तुम्ही लय ओरडू राहिले बर का.
कवर ऑर्डरच्या इकडून तिकडून कधीच ऑर्डर राहिले.
गप्प ती रडायला लागली.
ते तोंड बघ कसं झालं, ते बारीक तोंड होतं बरं.
तेव्हा तेव्हा तिकडं अजून एक ओरडतंय.
आ पाहिलं का? अजून एक आहे तिकडं, ते बघा त्या साईडला अजून एक आहे, बघा तो.
नुसती पोरच पोर आहे नुसती घरात. असं कोणी म्हणू नका इथं आल्यावर राहायला आल्यावर पोरं नाही, असं नाही, नुसती पोरं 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 लहान पोरं सगळी पोरं.
हा लगेच भूमी मावशी, ऋतू, हा मामी.
नाही मामी, ती मामी आवाज देते.
स्वरा कोणती मामी चांगली आहे याच्यात?
ती मामी.
ही पण चांगली आहे का मामी?
मागच्या वेळेस ती म्हणली मामी बदला.
दोन्ही मामी चांगले आहे ना? हा, जास्त कोण चांगले आहे?
स्वरा पण चांगली आहे.
तुम्ही आणि मामी आणि ती पण.
हा, ती पण मामी चांगली आहे ना?
तो मामा चांगला नाही का?
ते मामा चांगले नाही का? हा.
ते पण.
हा हा, बघा, सगळे चांगले आहे, कोणाला दुखवत नाही ती.
सगळे चांगले, ती दुखवत नाही कुणाला.
तर मित्रांनो, मागच्या वेळेस विनायक भाऊच्या तुम्हाला दाखवलं होतं घर, संदीप भाऊच्या घर दाखवायचंच राहिलं, तर दाखवून टाकतो आता मस्तपैकी. तर भूमी, होय सुरू.
काय सुरू दाखवलंय तसं परत एकदा दाखवते मी.
हा, हळूहळू मागं पुढं बघ. हा.
हा एक बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे हा. आणि हा दाजींचा रूम आहे.
हा,
ते बघा तिकडे टॉयलेट बाथरूम आहे समोर.
हे बघा, इथे टॉयलेट बाथरूम आहे. हा, पुढं इथं मागचा दरवाजा आहे.
आणि इथे मागचा दरवाजा आहे, मागची साईड आहे बरं का ही, फ्रंट साईड नाही आहे, मागची साईड आहे.
इथं मागं जागा वापरायला आहे पूर्ण, एवढी जागा पूर्ण वापरायला आहे. मागं जे पोल लावेल आहे का तिथंच.
आणि एवढी मोठी खिडकी पण आहे, खिडकी निघली छान.
आणि इकडे एक खिडकी आहे. हा, झालं, आता पुढं चल.
हा पान आहे बघा.
हा, हे पाणी आहे इथं. काय ठेवायला का बॅग बिग ठेवायला.
हा बॅग
आणि
हा हा पण एक रूम आहे.
हा आहे कोणता रूम?
हा, आणि मला सगळ्यात मोठा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे मला.
हा बेडरूम आहे. थांबा, तुम्हाला सांगतो, थांबा ना. हा
का तुम्ही म्हणता का सगळे बेडरूमला खिडक्या लावा, खिडक्या लावा, तर खिडक्या लावायला ह्या बाथरूमच्या ह्या भिंतीच्या तिकडं बाथरूम आहे
खिडकी नाही, खिडकी बाथरूम आहे
हा,
आणि ह्या भिंतीच्या तिकडं घर आहे
आणि इकडे भिंती
घर आहे.
डायरेक्ट, त्याच्यामुळं काही जमणार नाही.
हा
आणि ह्या भिंतीच्या तिकडं रूम आहे डायरेक्ट,
आणि इकडे पण हो. हा,
हा,
त्यामुळे काय जमणार नाही. आणि या पण भिंतीच्या तिकडं रूम आहे.
या रूम आहे.
आणि इकडे तुम्हाला
आणि इनफॅक्ट he room असं वाटतंय मला का मला खूप आवडली, त्यामुळे ह्या रूम मध्ये मी कब्जा करणार आहे.
<laughs> हा
विषय जमला. आणि हा इथे सगळं टॉयलेट, अजून एक टॉयलेट बाथरूम आहे इथे. हे थोडस छोट आहे, म्हणजे इथे इंग्लिश टॉयलेट येणार आहे.
आहे, इथे इंग्लिश टॉयलेट येणार आहे म्हणून छोटं आहे, बाकी दुसरं काही नाही.
आणि आम्ही म्हंटलय इथं छोटस बेसिन पण
हा,
हा इथे असं
असणार आहे.
इथे एक बेसिंग पण ठेवणार छोटस.
हा छोटसच करणार आहे.
आणि राहिला प्रश्न या रूम मध्ये हे करायचा, खिडकी करायचा, तर तिकडं तर तुम्हाला माहित आहे खिडकी, हे बेडरूम आहे, इकडे भिंत आहे, तिकडं तर हॉल आहे आणि
तर सेमच आहे.
इकडं हॉल आहे.
इकडे डायरेक्ट किचन आहे, त्याच्यामुळे खिडकी काय होत नाहीये.
बरोबर, चला पुढं. हा आहे आदित्य भाऊचा रूम. हा आदित्य भाऊचा रूम आहे. तर सगळ्यात मोठा आता बघा हॉल, हे बघा.
हॉल बराच मोठा आहे बरं का. व्हिडिओ छोटा दिसतो, बरेच लोक बोलले छोटा हॉल आहे, छोटा हॉल आहे, तो व्हिडिओ दिसतोय पण हॉल बराच मोठा आहे.
हा,
हो, समोर
आता सांगा.
किती मोठा आहे बा.
बघितल्यावर
इथून
अरे खिडक्यांचं सांगितलं का?
हा सांगितलं.
सांगितलं सांगितलं.
सांगितलं सांगितलं
हा हॉल किती मोठा आहे?
काय झालं खिडक्याचं?
खिडकी म्हणतात ना, खिडकी नाही काढल्या रूमांना, पण जागाच नाही खिडकी काढायला.
हा, आम्हाला इकडे पुढून जागा आहे आणि तिकडून जागा आहे खिडक्या काढायला.
बस तेवढीच जागा आहे.
मग तिथे एक काढली आणि इथे एक हॉलला काढली.
जसं आहे तसं आपलं.
हा बघा, हॉलला दोन खिडक्या काढायच्या होत्या पण नको, एकच खिडकी काढली मस्तपैकी. एवढं पूर्ण भेट आम्हाला वापरायची.
बरंच मोठा हॉल आहे, कोणाला छोटा वाटतोय.
हा, आणि इकडं पण खिडकी काढायची म्हटलं तर बाप्पा पलीकडे बाथरूम आहे. आता इकडे पण खिडकी काढली असती, समजा पुढच्या वेळेस त्यांचं घर बांधायचं असलं, नवीन घर बांधायचं असलं, त्यांनी घर बांधायला काढलं, मग ती खिडकी पण काही कामाची राहणार नाही, मग व्हेंटिलेटर जागा राहणार नाही.
मला तर एवढी मोठी बाई अशी फिरू शकते. हा गोवाला मस्ती करून राहिला.
तुम्हाला प्रश्न पडला असेल व्हेंटिलेटरचा, जास्त करून रूममध्ये काय फक्त थोडा वेळच असतो माणूस, हॉलमध्ये जास्त वेळ असतो, बरोबर की नाही?
हे बघ इथे.
बरोबर.
बरोबर आहे.
हा हा टीव्हीचा पॉइंट आहे.
इथे टीव्हीचा टीव्ही लागेल.
हा, इथे टीव्ही लागेल.
इथं सोफा ठेवू, आरामात झोपून बघू टीव्ही.
हा.
तो डायरेक्ट काय सांगतो, वाकचौऱ्यांच्या इथं आहे मी.
चला आता दाखवतो पुढं. आता एक किचन दाखवतो मी तुम्हाला.
हा काय सांगतो माहितीये गोल्या?
किचन हे बघा, एक किचन.
हा गोल्या काय सांगतो, इकडे असला ना त्याच्या पप्पाला म्हणतो वाकचौऱ्यांच्या इथे आहे मी.
तो गोल्या काय सांगतो?
हा, कुठे कुठे आहे गोल्या तू सांग,
त्याच्या आजीला म्हणतो वाकचौऱ्यां.
कुठे आहे तू आता?
कोणापाशी असतो तू?
कोणापाशी येतो आता?
लय अवघड आहे बाबा, ऐकतच नाही. तर हे बघा, ही एक खिडकी आहे, हे किचन आहे बघा.
हे किचन आहे, हा एक रूम नाहीये.
हे किचनला एक दोन दोन पानं काढले. इथं बाकीचं किचन बिचन आहे. भरपूर अजून भरपूर काम राहिले, इतकं काम राहिले, इतकं काम राहिले विचारू नका. इकडं आहे एवढी अशी जागा वापरायला पूर्ण, बाहेरची त्या पोलापासून तर पारीतपर्यंत एवढी जागा वापरायला आहे. तुम्हाला आता मी
ओ भाऊजी, मला हे नाही कळत आहे,
इथं ओटा येणार आहे.
हा काय अहो त्याच्यामध्ये ना पाईप घालायचा असतो माणसांना वर चढायला.
असं का ठेवलंय?
हा,
हा हा ग, तू आता तुमचा हात वरती करा बरं.
मग नंतरून हे काय?
हा, याच्यावरती बांधकाम कसं होईल, कसं होईल? काहीतरी लागेल ना वरती उभा राहायला.
हा,
हा, मग ते उभा राहायला करतात ते, त्याच्यावर फळे टाकतात.
अच्छा, मग आता
मग
हे असे
भरून टाकतील ना?
नंतरून भरतील नाही.
कसे फळे टाकतात? हा, हे भरणार ना.
अच्छा, हा, म्हणजे आता इथं थोडं हाईट तर बघ, अजून तेवढी हाईट व्हायची.
तुम्हाला काय वाटलं? अजून तेवढी हाईट याच्यापेक्षा वर जाणार आहे.
आणि ह्याच्यावर डायरेक्ट प्लेन येणार का?
हा, त्याच्यावर डायरेक्ट प्लेन येणार.
प्लेन येणार ना डायरेक्ट?
ठीक आहे ना. आणि इथं ओटा येईल इथं, आणि इथं इथं इथे फ्रीज येईल,
इथं इथवर वाटतंय. आता ते नंतरून दाखवू ना ग बाई,
बेसिंग
हा, एवढं
लगेच
इथे येईल ना.
सांगायचं नाही.
नाही, ते नंतरून सांगेन मी तुला. हा, वहिनी म्हणते एवढं सांगायचं नाही. बघा आमची वहिनी कशी सांगायचं नाही
तेच ना,
आणि हा आहे प्रशस्त असा आमचा
म्हणते.
प्रशस्त.
कोर.
पोर्च हे बघा, पोर्च.
इथं कडेला रांगोळी काढू आपण.
आणि इथं आहे आमचा हाऊस.
हा बघा, घरापाशी रांगोळी इकडेच काढा तो आता रांगोळी.
आता इकडे
इथं आहे हाऊस, तुम्हाला आता डायरेक्ट पलीकडून दाखवतो.
काय करायचं? इथं रांगोळी काढू आपण मस्त दिवाळीला.
ये बघा, एवढं असं दाखवते बघा. चला.